सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra Newsसाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वृद्धाश्रमाचे संस्थापक अध्यक्ष शंकर ढावरे यांनी बारामतीमधील तरडोली गावातील गट नंबर पाचशे तीन, सर्वे दोनशे ब्याण्णव चार, जुना मोरगाव बारामती रोडवर दोन हजार अठरा रोजी नोटराईज साठेखत खरेदी करून जमिनी घेतली होती. त्या जमिनीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वृद्धाश्रमासाठी पत्राशेड मारून आश्रम तयार करण्यात आलेले होते. त्या ठिकाणी झाडे लावण्यात आलेली होती. फर्निचर, पत्राशेड, महापुरुषांचे फोटो, बोर्ड लावण्यात आलेला होता. दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अज्ञातांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आश्रमाचे पत्राशेड तोडून टाकले, फर्निचर चोरून नेले, झाडे आश्रमाची तोडफोड करून नासधूस करण्यात आली. याची तक्रार सुफा पोलीस स्टेशनला बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आश्रमाची तोडफोड, नासधूस, साहित्य चोरी गेल्याचे लेखी तक्रार देऊन देखील पोलीस दखल घेत नाहीत. मी एक दलित असल्याने मूळ जमीन मालकाने तेथील गावगुंडास हाताशी धरून माझ्या आश्रमाचे नुकसान केले, साहित्य चोरून नेले आहे. जमिनीचा वाद न्यायालयात प्रलंबित आहे. याविषयी जिल्हा अधीक्षक संदीप सिंग गिल यांच्याकडे लेखी स्वरूपात दिलेले असताना माझ्या अर्जाचा कोणीच दखल घेत नाहीत, मला न्याय देत नाहीत. म्हणून मी सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांसमोर कैफियत मांडत असल्याचे शंकर ढावरे यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना सांगितले. ते म्हणाले की आश्रमाची चोरी, नासधूस होऊन पंधरा दिवस उलटले तरी पोलीस दखल घेत नाहीत. लेखी तक्रार देऊनही पोलीस दखल घेत नसतील तर मी यापुढे आमरण उपोषण आंदोलन करणार असल्याचे ढावरे यांनी सांगितले. मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra Newsसाठी.
मी शंकर अनिल ढावरे, राहणार हडपसर, पुणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अकॅडमीचा संस्थापक अध्यक्ष असून माझी तरडोली मोरगाव बारामती रोडला गट नंबर पाचशे तीस येथे तीस गुंठे जागा मी चेतवानी यांच्याकडून खरेदी केलेली होती. त्या जागेमध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनाथ आश्रम असं दोनशे बाय चाळीसचं शेड मारून पत्र्याचं शेड मारलेला होतं. दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा एकच्या दरम्यान चेतवानी व त्यांच्या सहकाऱ्यांनी गावगुंडांनी मिळून माझे पत्र्याचे शेड व मोठा बोर्ड हे तोडून विल्हेवाट लावलेली आहे. सदरचा मी अकरा तारखेला आणि बारा तारखेला दोन दिवस मी अ, अ, मोरगाव बारामती सुपा पोलीस स्टेशनला जाऊन त्या पोलीस स्टेशनला मी रितसर पत्रव्यवहार केलेला आहे. पण त्या पत्रव्यवहाराचा आजपर्यंत काहीही उपाययोजना झालेली नाही, त्याच्यावर चर्चा झालेली नाही, पोलिसांनी सहकार्य आजपर्यंत केलेले नाही. तसेच सदरील आरोपी हे मागासवर्गीयांना कसं त्रास देतात व मागासवर्गीयांचं आश्रम कसं उद्ध्वस्त करतात हे सत्य परिस्थितीचं मी पोलिसांना दाखवून दिलेलं आहे. सदरील सदरील पत्रव्यवहार करून एस पी व सुपा पोलीस स्टेशनला आजपर्यंत आरोपीवर पोलिसांनी काही कारवाई केलेली नाही. सदर जागेमध्ये महापुरुषांचे फोटो, फर्निचर, टेबल, खुर्च्या, पाचशे ते सहाशे झाडं हे सगळे रातोरात तोडून यांनी माझं आर्थिक नुकसान केलेलं आहे. सदरचा जागेचा वाद कोर्टात चालू आहे. ते जागेचा वाद आणि मी हे कोर्ट आम्ही बघून घेऊ, परंतु पोलिसांनी ज्या गुन्हेगारांनी माझं नुकसान केलेलं आहे त्याच्यावर कारवाई करावी, अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा व माझं चोरीला गेलेलं साहित्य हे पोलिसांनी मिळवून द्यावं हीच अपेक्षा आहे. सदर दलित मागासवर्गीयावरती कसे अत्याचार चालू आहेत, अख्ख्या महाराष्ट्रात दलित मागासवर्गीयावर अत्याचार चालू आहेत, माझ्यावरही दलित दलित असल्याकारणाने अत्याचार चालू आहे. तरी माझी एस पी साहेबांना व सुपा पोलीस स्टेशनना एकच विनंती आहे की माननीय साहेब, माझ्यावर जो अन्याय झालेला आहे तो अन्यायाचा त्या आरोपींना शिक्षा होणे गरजेचे आहे. म्हणून मी सोशल मीडियाला विनंती करतो की माझी या सोशल मीडिया मार्फत मला न्याय द्यावा हीच अपेक्षा आहे. सदर ठिकाणी माझं इतकं आठवाट आठवणात नुकसान झालेलं आहे, ते नुकसान पोलिसांनी त्या आरोपींना पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करून योग्य तो निर्णय करावा ही अपेक्षा आहे माझी.
याची तक्रार कुठं कुठं केली?
मी त्याची तक्रार सुपा पोलीस स्टेशनला दिलेली आहे, त्याची तक्रार एस पी पोलीस एस पीला दिलेली आहे, त्याची तक्रार मी मागासवर्गीय आयोग यांना दिलेली आहे.
मानवादी.
हे सगळं तक्रार मी दिलेली आहे साहेब.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी आपला परिसर.